मी R.J fashion designer Rupali. आज आपण 40 मापाचं फोर टक्स ब्लाऊज कसं कटिंग करायचं ते बघणार आहोत. आणि 40 मापामध्ये आणि 32 मापामध्ये किंवा मोठ्या मापामध्ये काय काय चेंजेस व्हायला पाहिजेत, काय काय चुका व्हायला नाही पाहिजे, आपले टक्स पॉईंट कसे घ्यायचे, मार्किंग कसे घ्यायचे, शोल्डर वगैरे किती ठेवायचे, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण शिकणार आहोत. चला तर बघूया तर 40 मापाचे पेपर कटिंग कसे करायचे. तर आपलं 40 मापाचं पेपर कटिंग कसं काढायचं त्याचं रिव्हिजन घेणार आहे आणि 40 मापामध्ये काय बदल आणि काय पॉईंट्सच्या चुका व्हायला नाही पाहिजे ते चेक करणार आहे, बघणार आहेत आपण. फोर टक्स ब्लाऊज त्याचे जे मेजरमेंट आहे हे अशा पद्धतीने आहे. आपली उंची जी आहे ते 14.5 आहे, प्लस 1 इंच आपण असं 15.5 घेणार आहे. छाती जे आहे ते 40, 40चा चौथा भाग 10 इंच प्लस 2 इंच असं बरोबर आपलं मार्जिन, शिलाई मार्जिन जे आहे 2 इंच एक्स्ट्रा करून 12 असणार आहे. कंबर आपली 34 आहे तर 34च राहणार आहे फिटिंगला. दंडघेर आपला 6.5 आहे तर 6.5च राहणार आहे फिटिंगला. मग बाही उंची जी आहे ते आपले 7 प्लस 2 असे बरोबर 9 इंच होणार आहे कॉटनचं ब्लाऊज असल्यामुळे. आणि मागचा गळा 9.5 आहे तसं 9.5 राहणार आहे आणि पुढचा गळा 6 आहे तसा 6 ठेवणार आहे. अशा पद्धतीने आपले 40 मापाचे हे ब्लाऊज मेजरमेंट आहे. तर आता आपण पेपर कटिंग शिकणार आहे. तर आपली पहिल्यांदा उंची आपल्याला 15.5 घ्यायची आहे, तिथे टिक करून घ्यायचं आहे. असं आपलं 12 आहे ते पण टिक करून घेणार आहे आपण. अशा पद्धतीने आपण टिक मार्क करून घेणार आहे. हा आपला चौकोन झालेला आहे. ही रुंदी छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच असं 10 अधिक 2 बरोबर 12 रुंदी आपली. आणि उंची जी आहे ते 14.5 प्लस 1 इंच अशी उंची घेतलेली. आता आपण काय करणार आहे, गळा रुंदी टाकणार आहे. गळा रुंदी ही आपली नेहमी 2.5 इंच आहे. तिथून शोल्डर आपलं 3.25 आहे, 3.2. 3.2 म्हटलं की 3च्या पुढे 2 रेषा बरोबर आल्या पाहिजेत आपल्या मार्किंगला आणि आपण चौकोन करून घेणार. आता पुढच्या गळ्याची उंची जी आहे ते आपली 6.5 आहे, सॉरी 6 आहे तर 6च घेणार आहे आपण, तर बरोबर टिक करून घेणार आहे. आणि मुंडा पण आपला 6 आहे तर इथं टिक करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला चौकोन करायला प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा पद्धतीने आपण पहिल्यांदा चौकोन करून घेणार आहे. तर आपल्याला आता मुंड्याचा आकार जो आहे तो बरोबर आपला 1.25 इंच. 1.25 इंच म्हणजे बऱ्याच जणांना असं असं कसं कसं मार्किंग घ्यायचं समजत नाही. बरोबर आपल्याला काय करायचं आहे, एक पॉईंटवर 2 रेषा जिथून आपण उलटा टेप ठेवून येतं बरोबर असं टिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर अर्धा इंच काय करायचं खाली यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले हे मार्किंग झालेले 1.25 इंचाचं. इथून आपला गळ्याचा शेप जो आहे तो बरोबर अर्ध्या इंचावरती आहे, तो पण आपल्याला अर्ध्या इंचावर डॉट करून घ्यायचा आहे. राऊंड देताना आर्मोलच्या साह्याने हे राऊंड असे देणार आहोत, बरोबर टिक करायचं आणि असा राऊंड करून घेणार आहे. आता पहिलावाला जो आहे आपला इथून मध्य सेंटरवरून 2 पॉईंटवरती पहिल्यांदा आपण काय करणार आहे, बाहेरचा राऊंड जो आहे तो चेक करणार आहे. हा बरोबर असा शेप देऊन देणार आहे.
त्याच्यानंतर ना आतमधल्या राऊंडला पण आपण असं दोन्ही पॉईंटला स्केल मिळवून बरोबर आर्मोरचा राऊंड तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने तुमची ड्रॉइंग कुठेच बिघडणार नाही अजिबात आणि एकदम परफेक्ट राऊंड शेप तयार होईल. तुम्ही हाताने पण प्रॅक्टिस करू शकता आणि ह्या राऊंडचा शेप पण यूज करू शकता, जेणेकरून तुमची ड्रॉइंग खराब नाही होणार. तर आता आपलं पुढचा गळा झालेला आहे, मुंडा झालेला आहे. आता आपण काय करणार आहे, क्रॉसपट्टी काढणार आहे. तर क्रॉसपट्टी जी आहे ते नेहमी आपली इथून 2 इंचाची आणि या साईडला 2.5 इंचाची असते. तर आपण ते टिक करून घेणार आहे. आणि 2.5 इंचाची क्रॉसपट्टी जी आहे 40च्या मापाला आपण बरोबर टक्स पॉईंट जो आहे तो 4 इंचाचा घेणार आहे. तर आपण काय करणार, पहिल्यांदा 4 इंच इथं टिक मार्क करून घेणार आहे आणि त्या 4 इंचापर्यंत, ह्या 4 इंचापर्यंत आपण काय करणार, हे 2 इंचाची लाईन जी आहे ती सरळ लाईन मार्क करून घेणार आहे. आणि तिथून जो आहे आपला तिरका भाग हा क्रॉसपट्टीचा हा बरोबर असा तिरका जॉईंट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तुमची क्रॉसपट्टी एकदम परफेक्ट मेजरमेंट निघेल. जोपर्यंत तुम्ही 4च्या पॉईंटपर्यंत सरळ घेत नाही आणि तिथून असं क्रॉस करी, बरेच जण हाताने असं वाकडं तिकडं ड्रॉइंग करतात, तर तसं करायचं नाही. आपल्याला काय करायचं, इथून 4 इंच डॉट करून घ्यायचं आणि त्या डॉटपर्यंत काय करायचं, सरळ यायचं आणि इथूनच फक्त अर्धा इंच पट्टीच्या सहाय्याने क्रॉस करून घ्यायचे. त्याच्यानंतर काय करणार आहे आपण, आपल्या ह्या राहिलेल्या मापाचा मध्य करणार आहे. तर आपलं बरोबर 6.75 आहे. तर 6.75ला बऱ्याच जणांना समजत नाही मध्य कसा करायचा. 6 असेल तर 3 इंच लगेच समजतं, पण 6.75ला समजत नाही. तर आपण काय करणार आहे, हा टेप काय करायचा आपल्याला फोल्ड करून घ्यायचा. अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि इथं टिक मार्क करून घ्यायचं. इथं आपलं मध्य सेंटर आलेलं आहे. तिथून आता आपण काय करणार आहे, टक्स पॉईंट जो आहे 40च्या मापाला तो 4 इंचाचा घ्यायचा. आतापर्यंत आपण बघितलं 3.5 इंचाचा टक्स पॉईंट आहे. आता आपण काय करणार आहे, 4 इंचावरती बरोबर स्टार करून घेणार आहे आणि तिथून 1.5 इंच इकडे, 1.5 इंच इकडे, 1.5 इंच खाली आणि 1.5 इंच क्रॉस लाईन मुंड्याच्या साईडला. अशा पद्धतीने चारही मेजरमेंट आपण काय करणार आहे, ड्रॉ करून घेणार आहे. तर हे ड्रॉ करून झाल्यानंतर ना हे अशा पद्धतीने आपण काय करणार आहे, ड्रॉ करून घेणार आहे. हे झालं आपलं 4 टक्सचं मेजरमेंट. तर आता आपण टक्स पॉईंट किती घ्यायचा ते मी सांगते तुम्हाला. मग 40च्या मापाला जो आहे तो इथून आपल्या बरोबर 0.75 इंचाचा टक्स घ्यायचा आहे आपल्याला आणि इकडचे जे आहेत ते 2-2 पॉईंटवरती, 2 पॉईंट ते 3 पॉईंटवरती आपल्याला हा टक्स पॉईंट घ्यायचा आहे प्रत्येक वेळी. छोट्या मापांना 2च पॉईंट घ्यायचे, मोठ्या मापाला तुम्ही 3 पॉईंटपर्यंत घेऊ शकता, 1 पॉईंट वाढवू शकता. 40, 44, 42, 48 ह्या मापांना हे टक्स पॉईंट जे आहेत ते बरोबर तुम्ही काय करू शकता, 2 पॉईंटनी वाढवू शकता. आणि नंतर ना मेन जो आपला टक्स पॉईंट असतो तो बरोबर 0.75 इंचाचा घ्यायचा आपल्याला. 0.75 इंच 1 इंचापर्यंत आपण घेऊ शकतो. हा मोठा टक्स, मेन टक्स आपला. तर अशा पद्धतीने आपलं हे मेजरमेंट झालेलं. इथं आहे आपलं 2 इंच, गळा रुंदी 2.5, शोल्डर 3.2 अशा पद्धतीने आपलं मार्किंग आहे. गळा उंची जी आहे आपली 6 इंच आहे. मुंडा पण आपला 6 इंच आहे. इथून हा आपला मार्किंग 1.25 इंच, 1.2 इंच असं राहतो. त्याच्यानंतर ना याचा मध्ये आपण बरोबर हा टक्स पॉईंट जो आहे तो 4 इंचाचा अशा पद्धतीने हे आपलं फोर टक्सचं 40 मापाचं ब्लाऊजचं पेपर कटिंग आहे. पण भीती वाटते का 40 माप किंवा मोठं माप आलं तर कसं पेपर कटिंग करायचं, काय चेंजेस आणि काय होईल नाही का, भीती वाटते बऱ्याच मैत्रिणींना. तर आज आपण 40 मापाचे फोर टक्स ब्लाउज कटिंग कसे करायचे त्याचं पेपर कटिंग बघूयात आणि कसं मेजरमेंट आहे. चला तर आपलं मेजरमेंट जे आहे ते अशा पद्धतीने आहे. 40 मापाला फोर टक्स ब्लाऊजचा आपण उंची जी आहे ते 14.5 प्लस 1 इंच असे 15 घेणार आहे. छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच म्हणजेच मार्जिन आपलं असं 12 आणि कंबर जे आहे ते आपले चौथं आहे तसेच दंडघेर आहे तसंच 6.5 6.5 फिटिंगला राहणार आपल्याला. बाही उंची जी आहे ती 7 प्लस 2 इंच असं मार्जिन आपण वाढवणार आहे कॉटनचं असल्यामुळं. आणि मागचा गळा 9.5 आहे तसंच 9.5, पुढचा गळा 6 आहे तसंच 6 अशा पद्धतीने मेजरमेंट घेऊन आपण आता काय करणार आहे, पेपर कटिंग काढणार आहे. तर पूर्ण उंची जी आहे ते आपण 15.5 घेणार आहे. 15.5 नंतर ना आपण रुंदी जी आहे ते आपली 12 असं चौकोन करून घेणार आहे प्रॉपर. हा चौकोन झाल्यानंतर ना बघा उंची आणि रुंदीचा चौकोन झाल्यानंतर आपण काय करणार, पहिल्यांदा गळा रुंदी 2.5 घेणार आहे, त्याच्यानंतर शोल्डर 3.25 घेणार आहे, बरोबर 3.2, 3.2 म्हटलं की 3.2 वरती बरोबर मार्किंग झालं पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा गळा आपला 6 इंचाचा आहे तो बरोबर 6 इंचावरती आपण चौकोन करून घेतलाय आणि मुंड्याचा आकार पण 6 इंचावर आहे तसा आपण मार्क करून घेतला आहे. त्याच्यानंतर ना मुंड्याचे जे आकार असतात ते आपले बरोबर 1.2 वरती म्हणजे 1.25 इंचावरून असतात. पहिला राऊंड हा 1.25 इंचावरती, दुसरा अर्धा इंच खाली असं 0.75 इंचावरून इथून 2 पॉईंट आतमध्ये असा राऊंड करून घेतो. त्याच्यानंतर ना आता आपण काय करणार आहे, क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी जी आहे ते आपली एक साईडला 2 इंच आणि ह्या साईडला 2.5 इंच अशा पद्धतीने इथून 4 पॉईंट मार्क करून ही सरळ रेषा मारून इकडून क्रॉस अर्धा इंचावरून 4 लाईनपर्यंत रेष मारून बरोबर क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेणार आहे. त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, राहिलेला जो हा आपला मध्य सेंटर आहे हा जो मार्किंग शिल्लक राहिले त्याचा मध्य करणार आहे आणि मध्य पॉईंटवरून हा स्टार आपण ड्रॉ करून घेणार आहे 4 इंचावरती. बघा हा 40च्या मापाला हा जो फरक आहे तो वेगळा आहे. आतापर्यंत आपण 36च्या मापापर्यंत काय केलं की 3.5चा टक्स पॉईंट घेतला आहे. टक्स पॉईंट आता काय करायचं आपल्याला मध्य सेंटर 4चा घ्यायचा आहे आणि त्या 4च्या टक्स पॉईंट नंतर ना आपण 1.5 इंच इकडं, 1.5 इंच वरती, 1.5 इंच इकडं, 1.5 इंच खाली अशा पद्धतीने टक्स पॉईंट काय करतो मार्किंग करून घेतो. आणि त्याच्यानंतर ना टक्सचे पॉईंट मार्जिन जे आहे ते इकडं तिन्ही टक्सला 3 पॉईंट आहे आणि मेन जो टक्स आहे आपला तो 1 इंच ते आपण 0.75 इंच असं घेऊ शकतो मोठा मेन टक्स मोठ्या मापाला, जेणेकरून तुमचा कटोरीचा पीस मोठा तयार होईल. तर अशा पद्धतीने हे आपलं.
40 मापाच्या ब्लाऊजचं फोर टक्स कटिंग आज आपण घेतलेलं आहे त्याचं एकदम स्टेप बाय स्टेपमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करून ठेवा. Thank you.